माझ्या अगोदरच्या सर्वच वक्त्यांनी या निवडणुकीचं ऐतिहासिक महत्त्व आपल्या सर्वांच्या समोर ठेवलं. संसदीय लोकशाही प्रणाली व्यवस्था डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिली. 52 सालामध्ये या लोकसभेच्या निवडणुकीला आपण त्या ठिकाणी सामोरं गेलो. आता 18व्या लोकसभेला आपण त्या ठिकाणी समोर जातो. ही निवडणूक या देशाचं उद्याचं जगाच्या पातळीवरचं स्थान बळकट करण्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची आहे. 2014 ते 2019 नरेंद्र मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान झाल्याच्या नंतर जगाच्या विकसित राष्ट्रामध्ये गौरवान्वित स्थान या देशाला मिळण्यामध्ये आपल्याला यश मिळालं. शेजारच्या राष्ट्रांच्या मध्ये एक धाक निर्माण केला गेला. राष्ट्रभक्त असलेल्या प्रत्येक देशातील भारतीयांना संरक्षण देण्याची भूमिका सर्व धर्मियांना देण्याच्या दृष्टिकोनातून सरकारने पावलं त्या ठिकाणी उचलली आणि वेगवेगळ्या योजना या संबंधात देशभरामध्ये करण्याची पावलं त्या ठिकाणी केली. खूप मोठ्या प्रमाणात पायाभूत सुविधा केल्या गेल्या, रस्त्यांचं जाळं विणलं गेलं, रेल्वेचं जाळं विणलं गेलं, उद्योग निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा पावलं त्या ठिकाणी उचलली गेली. पण सर्वाधिक जर का काम या सरकारच्या माध्यमातून झालं असेल, आज 50% लोकसंख्या असलेल्या या माझ्या देशामधल्या महिला भगिनींच्यासाठी सुद्धा सन्मानाच्या असंख्य योजना आज भारत सरकारने, मोदी साहेबांच्या सरकारने त्यांच्या नेतृत्वाखाली घेतलेल्या तुम्हाला आणि मला त्या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. देश सशक्त बनवायचा असेल, जगाच्या पाठीवरती एक आगळंवेगळं स्थान आम्हाला निर्माण करायचं असेल तर या देशातल्या सर्व महिला भगिनींच्या ताकद पाठीमागे उभी करणं, राज्य आणि केंद्र सरकारच्या वेगवेगळ्या योजनांचा लाभ त्यांच्या पाठीमागे देणं ही महत्वाकांक्षी भूमिका त्या ठिकाणी घेतली. जलजीवन सारखी क्रांतिकारी योजना त्या ठिकाणी घेतली गेली. हर घर नल से जल यापूर्वी सुद्धा अनेक योजना या देशामध्ये राबवल्या गेल्या. पण घराघरात, वाड्या वस्तीत, मोहल्ल्या मोहल्ल्यामध्ये, दलित वस्तीमध्ये सुद्धा पिण्याचं पाणी हक्काने त्या ठिकाणी महिला भगिनीच्या घरामध्ये गेलं पाहिजे हा क्रांतिकारी निर्णय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी घेतला गेला. आज देशातल्या कोट्यावधी महिला भगिनी सुद्धा या संबंध योजनांचं स्वागत त्या ठिकाणी करताना पाहायला मिळू शकतं. अनेक अशा योजना त्या ठिकाणी झाल्या गेल्या. आज माझ्या कोकणातील सर्व नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. आज मुशीर साहेब तुम्ही या ठिकाणी आहात. ट्रान्स हार्बर लिंक ज्याचं नाव अटल सेतू, माझ्या कोकणच्या विकासाचं नाव झालं केवळ आणि केवळ ज्यावेळेला या देशामध्ये एनडीएचं सरकार 2014 मध्ये प्रस्तावित झालं त्या वेळेपासून ते सुरू झालेलं पाहायला मिळू शकलं. होय, मी अभिमानपूर्वक या ठिकाणी सांगतो की नगर विकास खात्याचा राज्यमंत्री असताना MUTP आणि MUIPचं बिल त्या ठिकाणी मांडलं होतं. त्याच्यातून शिवडी नावाच्या पुलाचं काम त्यावेळेला घेतलं गेलं होतं, परंतु अंबानी बंधूच्या विवादाच्यामुळे ते काम पूर्णपणाने रखडलं गेलं. ते काम होणारच नाही अशा प्रकारची शंका त्या कालावधीमध्ये निर्माण झाली होती. नरेंद्र मोदी साहेब या देशाचे पंतप्रधान झाले. जपानच्या पंतप्रधानांच्या जवळ त्यांचे अतिशय सौहार्दाचे संबंध राहिले. जायकाच्या माध्यमातून 0% दराने या आपल्याला कर्ज त्या ठिकाणी मिळालं आणि या देशातला सर्वाधिक लांबीचा 21 किलोमीटर लांबीचा या देशातला सर्वाधिक लांबीचा पूल मुंबईला आणि रायगडला कोकणाला जोडणारा केवळ मोदी साहेबांच्या राजकीय इच्छा खात्यात त्या ठिकाणी झाला. त्याचा सुद्धा आज आठवण या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी करू शकतो. म्हणूनच सागरी महामार्ग एकेका नरेश अंतुले साहेबांनी स्वप्न पाहिलं.
आज महेंद्रजी दळवी तुम्ही आहात, पलीकडचे आज महेंद्र बालदी, महेश बालदी त्या ठिकाणी आहेत. करंजाचा रेवस, पलीकडचा साया खाडीवरचा पूल असेल, दिघीचा तुरबाडीचा पूल असेल, बागमांडला ते बाणकोट खांद्यावरचा पूल असेल, ते थेट पाताळदेवीपर्यंत या सगळ्या पुलाच्या कामाला मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादांच्या या मंत्रिमंडळाच्या सरकारने 10,000 कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी उपलब्ध करत एक कोकणाचं पर्यटनाचं एक नवीन दालन सुरू करण्याचा प्रयत्न केला जातो. ग्रीनफील्ड या वर्षी जुलै महिन्यामध्ये पहिली 100 विद्यार्थी विद्यार्थ्यांची बॅच त्या ठिकाणी सुरू होईल असा क्रांतिकारी निर्णय घेणारे गतिमान सरकार त्या ठिकाणी. देशामध्ये सुद्धा आपल्याला नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एनडीएचं सरकार त्या ठिकाणी आणत आहे. राज्यामध्ये एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, अजितदादांच्या नेतृत्वाखाली आज महायुतीचं सरकार त्या ठिकाणी काम करत आहे. या सरकारची कसोटी आहे ही केवळ raigad loksabha मतदारसंघापुरता सीमित नाही. राज्यात आपण 48 जागा त्या ठिकाणी लढतो आहोत. प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी मी भावना व्यक्त करतो आहे. 45+ होय निर्धारपूर्वक आज या ठिकाणी चव्हाण साहेब ठरवूया, तुम्ही ठरवूया, उदय सावंत ठरवतील, मुश्रीफ साहेब ठरवतील, आपण सर्वांनी मिळून या ठिकाणी ठरवूया की 45+ जागा घेऊनच या महाराष्ट्रामध्ये महायुती निवडणूक जिंकेल या पद्धतीने आपण त्या ठिकाणी काम करावं. अधिक बोलून मी आपल्या सर्वांचा वेळ घेऊ इच्छित नाही. महायुतीचे तिन्ही प्रमुख पक्ष, भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, RPI, मनसे, इतर सर्व घटक पक्ष आज अतिशय जोमाने त्या ठिकाणी काम करायला लागले. माझी लोकसभेची तिसरी निवडणूक आहे. पहिल्या निवडणुकीमध्ये निसटता पराजय झाला, दुसऱ्या निवडणुकीमध्ये यश मिळालं, तिसऱ्या निवडणुकीचं नशीब आजमावतोय. पण या निवडणुकीमध्ये खूप फरक आहे. दोन निवडणुका व्यासपीठावर बसलेल्या ते मोजक्या सहकाऱ्यांच्या समोर लढवल्या, बरोबर लढवल्या होत्या, बाकी लढत आपल्या सर्वांच्या समोर झाली होती. तुमच्या समोर लढणं म्हणजे किती कसरत करावं लागते हे मी अनुभवलं. पण तुमच्या बरोबर लढणं म्हणजे विजय किती मोठ्या प्रमाणावर होऊ शकतो हे आज आपल्याला पुढच्या काळामध्ये नक्की अनुभवायचं आहे. मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने आपण आज सगळेजण काम करण्याचा प्रयत्न करतात त्यामुळे एक यश नक्की त्या ठिकाणी मिळेल. पण एकच गोष्ट या ठिकाणी सावंत साहेब मी सांगू इच्छितो आहे, अलीकडच्या कालावधीमध्ये ज्यांना 6 वेळा लोकसभेला तुम्ही जाण्याची संधी दिली, 8 वेळा भारतीय जनता पक्षाने त्यांना ताकद आणि शक्ती दिली. कृतज्ञ माणूस कसा असू शकतो? गीतेची तुम्ही टीका टिप्पणी जरूर करू शकता, पण तुमच्या राजकीय जीवनामध्ये 8 लोकसभा तुम्ही निवडणुका लढवल्या, त्या भारतीय जनता पक्षाच्या सोबत तुम्ही लढवलात, हा तुम्हाला विसर कधी पडता कामा नये. तुम्ही 8 निवडणुका त्या ठिकाणी लढत असताना रामदासभाई कदम असतील, सदानंद चव्हाण या ठिकाणी आज उपस्थित आहे, डॉक्टर विनय नातू या ठिकाणी उपस्थित आहे, भरतशेठ गोगावले या ठिकाणी उपस्थित आहे. कधी काळी म्हणजे मागच्या निवडणुकीत रविशेठ पाटील त्यांनी ते ताकद त्यांच्या पाठीमागे त्या ठिकाणी उभी राहिली. अलिबागमध्ये महेंद्र दळवींची ताकद त्यांच्या पाठीमागे उभी राहिली. शिवसेना नावाची 4 नावा अध्यक्ष तुमच्या पाठीमागे नसती तर तुमचा निकाल केव्हाच त्याला लागला. मला त्याबद्दल तर फारसं काय बोलायचं नाही. टीका टिप्पणी तुम्ही जरूर करण्याचा तुम्हाला अधिकार आहे, पण संविधानामध्ये टीका टिप्पणी करत असताना ज्या पक्षाच्या सोबत तुम्ही आज आम्हाला विश्वासघात म्हणताय, अलीकडच्या कालावधीमध्ये नवीन नवीन शब्दप्रयोग उद्याची आपल्याला पाहायला मिळतात. सैतान, बाटली, बाटलीचं भूत, जाणलं जाईल अशी जी भाषा संसदेवर ते 6-6 वेळा निवडून गेले. नशिबाने की वाजपेयी साहेबांच्या सरकारमध्ये 5 वर्ष त्यांना काम करायला मिळालं. नशिबाने की नरेंद्र मोदी साहेबांसारख्या कर्तबगार पंतप्रधानांच्या सोबत 5 वर्ष केंद्रामध्ये काम करण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली. एखादं काम दाखवा. महेंद्र दळवी बोलतात, एखादं काम भरत शेठ बोलतात, एखादं काम अनंत गीतेचं दाखवा,
बक्षीस घेऊन जा ही म्हणण्याची पाळी का आपल्यावरती. मला सर्वाधिक दुःख झालं ज्याचा उल्लेख तुम्ही या ठिकाणी सर्व माझ्या नेत्यांनी केला, माझ्या सर्व सहकारी नेत्यांनी केला, करोडोसारखा काम केलं. त्यावेळेला निसर्ग चक्रीवादळ, तोक्ते चक्रीवादळ आणि महाडमध्ये आलेलं प्रचंड महापूर. भरत शेठ तुम्ही पहिल्या दिवसापासून तिथं होताच. निसर्ग चक्रीवादळामध्ये आपण सगळेजण काम करत होतो. अगदी महेंद्र दळवीपासून आपण सर्व त्या कालावधीमध्ये काम करत होतो. कोरोनामध्ये सुद्धा आपण काम करत होतो. माझ्या तिन्ही मंत्री महोदयांना मला सांगायचं आहे की पत्रकार मित्रांनी गीतेला प्रश्न विचारला, या संकटाच्या कालावधीमध्ये तुम्ही कुठं होता? वाईट वाटलं, खेदीक वाटला, वेदना झाल्या. या प्रश्नाचं उत्तर गांभीर्य आणून द्यायच्या ऐवजी ते हसत होते. नैसर्गिक आपत्तीला हसणारा लोकप्रतिनिधी असू शकतो. माझ्या राजकीय जीवनामध्ये मला पहिल्यांदा त्या ठिकाणी पाहायला मिळालं आणि मला हेही आश्चर्य वाटलं की भाई जयंत पाटील पाठीमागे उभे होते, ते पण हसत होते. आणि कशाला पुरोगामी विचार स्वतःला म्हणतात? या राज्यात आणि या परिसरामध्ये ज्यावेळेला नैसर्गिक संकट येतं त्यांच्यासाठी धावून जाणारा लोकप्रतिनिधी आवश्यक असतो. ते करायच्या ऐवजी तुम्ही लोकांची क्रूर चेष्टा त्या ठिकाणी करता. मला विश्वास आहे की हा जनसमुदाय या ठिकाणी आलेला. मी माझ्या नम्रतापूर्वक विनंती या ठिकाणी करतोय. माझ्याबद्दलची टीका टिप्पणी अनेक वेळा त्या ठिकाणी केली गेली. मला नम्रपणे या ठिकाणी सांगायचं आहे, ज्या ज्या वेळेला ज्या आघाडीमध्ये आम्ही लढलो त्या त्या वेळेला आघाडीचा धर्म माझ्याकडनं त्या ठिकाणी पाळला गेला. आज मी आपल्याला सांगू इच्छितो आहे सर्व नेत्यांच्या साक्षीने की मी आज केवळ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हावरती त्या ठिकाणी निवडणूक लढतोय, पण मी महायुतीचा उमेदवार आहे आणि पुढचे 5 वर्ष महायुतीचा खासदार म्हणून त्या ठिकाणी काम करणार आहे. आणि मला विश्वास आहे नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा ज्यावेळेला देशामध्ये राज्यात देशामध्ये सत्ता त्या ठिकाणी येईल, त्यावेळेला या केंद्र सरकारच्या विविध योजना ज्या गेले अनेक वर्ष या मतदारसंघामध्ये येण्यासाठी वाट पाहत होत्या, ते आणण्यासाठी आज सुनील तटकरे आपल्याजवळ वचनबद्ध आहे. आता शब्द आज या बैठकीच्या निमित्ताने या ठिकाणी देतो. माझे सर्व नेते मंडळी, सर्व आमदार आणि सर्व जिल्ह्याचे प्रमुख राजकीय पक्षाचे पदाधिकारी या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आले. मी आपल्याला नम्रतापूर्वक आवाहन करू इच्छितो आहे.